बोल ना. हॅलो.
सर्वांना शुभ संध्याकाळ. आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज फक्त लाईव्ह चर्चा करणार आहोत. शुभ संध्याकाळ. आपण आहो खूप दिवसानंतर फक्त लाईव्ह चर्चा ह्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. गेल्या 2-4 दिवसापासून महाराष्ट्र राज्यामध्ये वेगळ्याच घडामोडी घडत आहे. दिल्लीमध्येही वेगळ्या घडामोडी घडत आहे. सध्या वातावरण बदलाव चालू आहे. कुठे पावसाचं वातावरण आहे तर कुठे दमट आहे, कुठे ऊन पडतं आहे तर कुठे थंडीचं वातावरण आहे. अशा ह्या वातावरणामध्ये आपण
आलं नाही लाईव्ह पण.
कारण या महाराष्ट्रामध्ये जरा ज्या घडामोडी घडत आहे त्या चिंताजनक आहे. कारण त्या राजकीय आणि स्पीड ब्रेकर नाही त्या गोष्टीला, त्यामुळे त्या जास्त फास्ट ट्रॅकवरती आहे. आणि इतर गोष्टी सांगायच्या म्हणलं तर शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, ह्या गोष्टीमध्येही बदल घडत आहे.
कारण आपण live चर्चेच्या माध्यमातून काही विषय आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज सर्वच जण बिझी आहे वाटतं, त्यामुळे आपण ह्या चर्चेला पूर्ण विराम देण्याचा प्रयत्न करूया. चला, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
माहिती का?